सांगलीकरांसाठी आता एक बातमी समोर येते कारण सांगलीमध्ये भारतीय लष्कराची तुकडी दाखल झाली आहे सांगलीमध्ये सध्या पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे खबरदारी घेण्यात आर्मीच्या नव्वद जवानांसह दहा अधिकाऱ्यांची तुकडी सांगलीमध्ये दाखल झाली सांगलीमधील कृष्णा वाडा नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे खबरदारी म्हणून आर्मीच्या पथकाला पाचारण करण्यात आल्याचं जिल्हा प्रशासनाकडून आता स्पष्ट करण्यात आलंय विजय पाटील यांनी सविस्तर या संदर्भातला आढावा घेतलेला आहे सांगली सांगलीच्या कृष्णजी पाती ही जवळपास चाळीस फुटापर्यंत जाऊन पोचलेली आहे सांगलीची इशारा पाती ही चाळीस फूट आहे आणि आता इशारा पाती कृष्णीने गाठलेली आहे आता आपण सांगलीच्या कृष्णा नदी पात्रा शेजारी आहे आणि आपण पाहू शकता की हा सरकारी घाट आहे आणि या सरकारी घाटामध्ये सुद्धा जे छोटे मोठे मंदिर आहेत या पुराच्या पाण्याने या ठिकाणी या मंदिरात सुद्धा पाणी गेलेलं आहे जिल्ह्यामध्ये होणारा सततचा पाऊस आणि कोयन्यातून होणारा विसर्ग त्यामुळे नदीपात्रामध्ये पात्रामध्ये वाढ होत आहे तसेच त्याचबरोबर कालपासून थोडा पावसाने ओसंती घेतल्यामुळे या ठिकाणी कृष्णेची कृष्णाची पातळी ही हळूहळू या ठिकाणी वाढत आहे आता कृष्णेची पातळी ही एकोणचाळीस फूट सात इंच या अशी आहे त्याचबरोबर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाने एक जवानाची तुकडीसुद्धा या ठिकाणी मा मागवलेली आहे त्याचबरोबर सा, सांगली शहरातील जवळपास साडेतीनशे कुटुंब स्थलांतरित करण्यात आलेले आहेत कॅमेरामॅन सुजितसह विजय पाटील साम टी न्यूज सांगली दुसरीकडे सांगलीमध्ये पुराचा धोका हो पाहता आज मिरज वाळवा शिराळा या तालुक्यांमध्ये शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे सांगलीमध्ये भारतीय लष्कराकडून आता पूर परिस्थितीची पाहणी करण्यात येत आहे सांगलीच्या ज्या सखल भागांमध्ये पुराचं पाणी येत आहे त्या ठिकाणी ही टीम पाहणी करते तर सांगली आणि मिरजमध्ये लष्कराच्या तुकड्या सुद्धा दाखल आहेत काही प्रात्यक्षिक शिकं सुद्धा या ठिकाणी करण्यात येणार आहेत तर सांगलीमध्ये सध्या पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे खबरदारी घेत घेतली जाते आहे आर्मीच्या नव्वद जवानांसह दहा अधिकाऱ्यांची ही तुकडी सांगलीत दाखल झाली आहे सांगलीतील कृष्णा वारणा या नदींच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे त्यामुळे खबरदारी म्हणून आर्मीच्या पथकाला इथे पाचारण करण्यात आलं आपण पाहतोय सध्या या आर्मीच्या या तुकड्यांकडनं संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली जाते त्यांच्याकडे हे साहित्य आहे बचाव कार्यासाठी स्थलांतरासाठी नागरिकांच्या बोटींसह हे सगळे आर्मीचे जे अधिकारी आहेत जवान आहेत बांबू आहे ना समोरची बांबू त्याच्या पुढे जाऊन कारण सगळं बांबूचं आहे ते ना काही बांबू फसेल ते बांबूचं आपण पाहतोय सांगलीमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे दोन हजार एकोणीसला सुद्धा अशाच प्रकारचा पूर सांगलीमध्ये आलेला होता आणि त्यामुळे अनेकांचा खरंतर मृत्यू झालेला होता कित्येक लोकांचं स्थलांतर करण्यात आलेलं होतं अतिशय भयावह परिस्थिती त्यावेळी होती आणि आता सुद्धा हीच परिस्थिती तिथे उद्भवण्याची शक्यता आहे सध्या नदीपात्रामध्ये ही बोट उतरवण्यात आलेली आहे इथे आर्मीच्या पथकाकडून प्रात्यक्षिक दाखवण्यात येत आहेत जर पुराची परिस्थिती आणखी भीषण झाली तर कशा प्रकारे लोकांचं स्थलांतर करण्यात येईल कशा प्रकारे त्यांना मदत करण्यात येईल या संदर्भातली ही प्रात्यक्षिकं सध्या आर्मीकडनं दाखवली जात आहेत आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी विजय पाटील यांच्याकडून विजय काय सांगाल सध्या सांगलीमध्ये काय परिस्थिती आहे आर्मीची तुकडी सध्या दाखल झाली आहे नक्कीच सांगलीमध्ये आर्मीची तुकडी दाखल झालेली आहे आणि या तुकडीचं दोन तुकड्यांमध्ये विभाजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे एक सांगलीमध्ये तुकडी आणि दुसरी मिरजमध्ये तुकडी सांगलीच्या जो सखल भाग आहे कर्ना रोड आणि काकानगर सुरेश प्लॉट मगरमच्छ कॉलनी या ठिकाणी ही एक तुकडी दाखल झालेली आहे आणि या ठिकाणी प्रात्यक्षिक या ठिकाणी करण्यात येत आहेत आर्मी जवानांकडून जसं लोकांना कसं बाहेर काढायचं पुरी पूर किती पाण्यास किती वाढलेलं आहे याची सर्व माहिती या ठिकाणी जवानांच्याकडून घेण्यात येत आहे नक्कीच या संदर्भातले महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका